जेवण बनवण्याची तयारी करते. खरं तर कढी होती, भात होता, पण तेच ते जेवण द्यायला मुलांना योग्य वाटलं नाही. तर शेवटी मी चिकन मागवलं आता. खरं तर 9 वाजले होते, 9 9:30 झाले होते.
आता आले चिकन, आता चिकन करते मी फ्राय.
आणि मग शामीने ऑर्डर केलेली, तिने चिकन मागवलेलं आणि मी चिकन एका साईडला फ्राय केलं आणि एका साईडला केली बटाट्याची भाजी, लसूण टाकून ती सुरूला. आणि मलाही खूप आवडते टोमॅटो, लसूण आणि लसणाची फोडणी, परत चपात्या. तर शामिलला मी आत्ता जेवण देते, कारण ती सकाळपासून बाहेर होती. सकाळी निघून जाते बिचारी आणि संध्याकाळी घरी येते. तर तिला बघून त्रासही होतो मला, पण शेवटी किती दिवस घरामध्ये ठेवणार, कारण तिला आत्तापर्यंत मी घरामध्ये सांभाळलं. सूरजलाही नेमकं तेच केलं. सूरजही या 2 वर्षामध्ये बाहेर पडला आहे आणि शामिनी 2 वर्षामध्ये बाहेर पडले. कारण मी नेहमी सांगत असते व्हिडिओमध्ये, कुठली वेळ कशी येते म्हणून सांगता येत नाही आणि कोणावरही भरोसा करणं चांगलं नाही आहे. किती आपला जवळचा असेल ना, तो आपला भाऊ का असेल, नवरा का असेल आणि मुलगा का असेल, एक दिवस बदलतात सगळे. त्याच्यामुळे माझं एकच इंटेन्शन आहे की ज्याही मुली असतील त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं. कारण स्वतःच्या पायावर जेव्हा आपण उभं राहत नसतो तर म्हणजे बाहेर पैशाशिवाय कुठलंही काम होत नाही. तुम्हाला बाहेर पडलं की पैसे लागतातच लागतात आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला सपोर्ट करणारं दुसरे नसतात. तर आणि मागू शकत नाही तुम्ही प्रत्येक वेळेस. काही लोकं बोलूनसुद्धा दाखवतात. त्याच्यामुळे आपले पैसे किंवा आपली कमाई ही कधी कामी येते. त्याच्यामुळे माझं एकच इंटेन्शन असतं की मुलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, दोन पैसे कमवावेत. मला त्रास होतो दोघांनाही बघून, मी आई आहे. पण मला दोन्ही रोल करायचे आहेत, एक आईचा आणि वडिलांचा, दोन्ही मला निभवायचे आहेत. त्याच्यामुळे तिचा त्रास मला माहिती आहे किती होतो आहे, कारण मी तिला फुलासारखं वाढवलेलं आहे आणि ती खूप इनोसंट आणि खूप तिचं जे नेचर आहे, म्हणजे खूपच छान नेचर आहे तिचं. तर मी सगळ्या महिलांना हेच सांगेल की आपल्या मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करा, जेणेकरून फ्युचरमध्ये तिचं जी लाईफ आहे ती खूप छान होईल. कारण माझा अनुभव शेअर याच्यासाठी करत असते की मला याच्यामध्ये दोन पैसे हे होत नाही, की माझा मी अनुभव शेअर करण्याचं कारण म्हणजे की मला आजही तो दिवस आठवतो ज्या दिवशी 99 आणि 2000ची ही गोष्ट आहे, म्हणजे 99 आणि 2000ची गोष्ट आहे. जेव्हा मी प्रेग्नेंट होती, सूरज माझ्या पोटामध्ये होता, त्यावेळेस माझी जी हालत होती ती एवढी बेकार होती की ती हालत कोणावर येऊ नये, कुठल्याही महिलेवर येऊ नये. आणि ती आई फक्त आणि फक्त होती की म्हणजे आईवडील जरी असतील ना तरी आपल्याला ते साथ देत नाहीत. कारण मी खूप लाडात वाढलेली. मी 7 वर्षांनी माझ्या वडिलांना, माझ्या बाबांना झाले, माझ्या आईला झालेली. त्याच्यामुळे माझ्या घरामध्ये खूप लाड होते की जी गोष्ट मागेल, ज्याच्यावर बोट ठेवेल ते मला मिळायची. पण झालं हे की 99 आणि 2000मध्ये जेव्हा अशी वेळ आली माझ्यावर की तेच लोकं मला म्हणजे मी सूरज पोटात असताना मला नाही कळायचं प्रेग्नन्सी वगैरे काय असतं ते. आणि असं करता करता म्हणजे काळ्या रात्री तर माझ्या खूप आहेत. माझ्या जीवनामध्ये खूप काही अशा रात्री आलेल्या आहेत की शहारे येतात अंगावर. त्यातली ही गोष्ट म्हणजे अशी की ज्यावेळेस मी प्रेग्नेंट होती आणि माझी आई मला सोडून गेली होती मामाकडे आणि माझे 9 महिने होईपर्यंत ती घरी नाही आलेली रिटर्न, कारण तिला हे वाटायचं की आता ही प्रेग्नेंट आहे आणि हिला मुलगी झाली तर हिलाही सांभाळा आणि हिच्या मुलीलाही सांभाळा मुलगी झाली तर. ह्या इंटेन्शनने ती निघून गेलेली. आणि मी सगळं कामं करायची घरामधले, जसे की खूप सारे कपडे असायचे माझ्या भावा लोकांचे, ते कपडे धुवायची, नदीवर जायची, परत कापूस आहे, शेंगा आहे तोडायला, म्हणजे सगळे सगळे शेतातले कामं जे की मी नव्हती केलेली. लाडात वाढवलं होतं मला. आणि माझ्या बाबा बोलताना बोलायची माझी एकुलती एक मुलगी आहे, मी ऑफिसरला देईल, मी ह्याला देईल, त्याला देईल, म्हणजे असं त्यांचे ते स्वप्न होते माझ्या बाबांचे. तर माझे बाबा कुठेतरी कमी पडलेत. तर झालं हे की जेव्हा मी प्रेग्नेंट आणि 9वा महिना चालू, तर एक गोष्ट मी शेअर करते, ती ह्यासाठी करते की मला माझं काही इंटेन्शन नाही आहे शेअर करण्यामागे. एकच, प्रत्येक ज्यांच्याही मुली आहेत त्यांनी स्वतःच्या पायावर उभं करणं फार फार गरजेचं आहे, म्हणून मी ही माझी स्टोरी शेअर करते. त्यावेळेस माझं इन्कम नव्हतं, माझ्या पोटामध्ये बाळ होतं आणि माझे हजबंड नव्हते. बस सुरुवात होती, म्हणजे 2-3 महिने मला झाले होते. तर असा करता करता 9वा महिना लागला. 9वा महिन्याच्या अगोदर गावामध्ये गॅस वगैरे त्यावेळेस नव्हत्या, आमच्या वेळेस मोबाईल आणि गॅस ह्या दोन्ही गोष्टी नव्हत्या. तर झालं आहे की गावामध्ये ते काड्या वगैरे आणायचे चुलीमध्ये टाकायसाठी, इंधन बोलतात त्याला, ते घ्यायला माझ्या आत्या आणि माझ्या घरासमोरचे काही जे राहतात शेजारी त्यांच्या जोडीला मी गेलेली, कारण घरामध्ये इंधन नव्हतं. माझे बाबा आणायचे पण ते शेतामध्ये असायचं आमचं. तर मी ते इंधन आणायला जेव्हा गेले त्यावेळेस माझे आजोबा जे आहेत, माझ्या आजोबांचं जे शेत आहे त्या शेतामध्ये जाताना नदी लागते आणि त्या नदीच्या ह्याच्यामध्ये गाळ असतो. तर मी त्या गाळातनं निघालेली, माझ्या डोक्यावरती भारा होता इंधनाचा आणि एक पाय टाकायची दुसरा फसायचा, दुसरा टाकायची तिसरा, म्हणजे दुसरा फसायचा, असं व्हायचं. सॉरी, तिसरा पाय नसतो माणसाला. तर एक टाकायची दुसरा असा फसायचा आणि हे लोकं दूर निघून गेलेले. त्याच्यातला एक जो आहे म्हणजे बंडू दादा म्हणून आहेत, आमच्या घरासमोरच राहतात, बंडू गजबे म्हणून आहेत. माझं आजही माझं म्हणजे जे माझ्यावर उपकार करतात त्यांना मी कधीच विसरत नाही. तर त्यांनी मला बघितलं आणि तो आला मला घ्यायला आणि त्यांनी मला हाताने खेचून काढलं. मग अरुणा काकू म्हणून आहेत आमच्या घरासमोर, त्याही राहतात, महादेव काका, ह्यांच्या जोडीलाच मी कामं करायची. मग हेच मला घेऊन चालायचे कुठे पण, माझी आत्या, मोठी आत्या. तर ते सगळे आले, त्यांनी मला बाहेर काढलेलं आणि कशीबशी मी घरी आलेले. तो इंधनाचा भाराही पडायचा, मला चालताही येत नव्हतं, कारण माझी लास्ट स्टेज होती ते त्या दिवशी. म्हणजे असे बोलायचे कदा डिलिव्हरीची डेट आलेली. कशीबशी घरी आली आणि त्याच दिवशी नेमकं माझी आई घरी आली होती. घरी आल्यानंतर मला त्रास व्हायचाच, खूप त्रास व्हायचा, अक्षरशः रडायची मी. आणि घरी आल्यानंतर संध्याकाळचं जेवण वगैरे ते बनवलेलं, चुलीवर जेवण बनवायचं असायचं त्यावेळेस जेवण बनवलेलं आणि पोट दुखत असायचं माझं.
पण माझी आई माझ्याशी बोलतसुद्धा नव्हती त्यावेळेस. माझा छोटा भाऊ आणि गौतमने माझं खूप केलेलं, म्हणजे खूपच. तर झालं हे की त्या दिवशी माझी आई असे आमच्या छताच्या वरती ज्वारीचे कणसं होते, खूप सारे कणसं होते आणि ते काढायचे असतात कणसं. तर ते तिने मशीनला ते घेऊन गेलेली काढायला आणि सोबत मलाही घेऊन गेलेली की चल. आणि बडबड बडबड करत होती, खूप सारे बोलत होती की हो तुला का तात आयतं खाऊ घालायचं आहे का, आता तुलाही हे करायचं, आता तुझं जे काही बाळ होईल म्हणजे मुलगी झाली तर आमच्या डोक्याला कांदे, परत तिलाही वाढवायचं. म्हणजे माझ्याही वेगळ्या याची होती, नेचरची होती. तर ती मी कणसं काढायला गेले आणि ते जे घमेले असतात कणसाने भरलेले ते मी उचलायचे आणि उचलताना माझ्या पोटामध्ये कळा यायच्या. तर जे कणसं काढणारा जो असतो थ्रेशर मशीनला जो माणूस असतो त्याने माझी अवस्था बघितलेली आणि ती अवस्था बघून मला बोलतोय की मला नाही, माझ्या आईला बोलतोय की वहिनी मुलीला त्रास होतोय आणि मला वाटतं ती डिलिव्हरी होईल, तिला डॉक्टरकडे घेऊन जा. तर ती माझी आई तेव्हा बोलते की मेली तरी चालेल, आम्ही मेली म्हणून सोडून देईल, शेवटी काय काय फायदा तिचा. आता शेवटी तिला मुलगी झाली तर ती आमच्या कपाळाला कांद्याने परत तिलाही वागायचं आणि हिलाही वागवायचं, आता तिला कोण करणार आहे, ती आता प्रेग्नेंट आहे. म्हणजे बरंच काही असं बोललेले. मी रडत रडत ते कंस पूर्ण केले. शेवटी घरी आले आणि घरी आल्यानंतर आमच्या शेजारीच कुंभार म्हणून राहायचे, बेबी काकू आम्ही तिला बोलायचो. कुंभाराचा एक हे होता म्हणजे. तर त्या काकूंकडे मी गेली की काकू मला पोटामध्ये खूप दुखतंय. आणि माझाच क्लासमेट म्हणजे संतोष आगरकर म्हणून, त्याचं नाव मी याच्यासाठी आवर्जून घेईल. तोही म्हणजे कुंभार असतो माझ्या बाजूला. तर त्याला मी बोलले की संतोष मला खूप पोटामध्ये दुखतंय आणि ॲटो किंवा कोणी असेल तर घेऊन ये. त्याने माझ्या भावाला सांगितलं आणि माझा भाऊ आलेला, कारण माझा भाऊ खूप प्रेम करायचा. दोन्ही भाऊ माझे की मी कधी विसरणार नाही. खूप केलेलं माझ्या भावाने, दोघांनी. खरं तर मला हा टॉपिक काढताना रडायला पण येतं. तर माझा भाऊ धावत धावत घरी आला गौतम, आणि तो छोटा होता, एवढा काही मोठा नव्हता बिचारा. तर तो बोलतो माझ्या आईला की आई मी जाऊन बाईसाठी रिक्षा घेऊन येतो. तर माझी आई बोलली कशाला जाऊ दे, होऊ दे घरीच तिला. तर ती कुंभारीन काकू जी आहे, बेबी काकू म्हणून आम्ही तिला बोलायचो, की ती काकू ओरडलेली माझ्या आईला की अगं पहिली वेळ आहे तिची आणि तिला काही होऊ शकतं, ती खूप तडपडते रडते, तर तिला डॉक्टरकडे घेऊन जा, म्हणजे पहिल्यांदा आहे ती, वय पण कमी होतं माझं त्यावेळेस. तर नाही तू आणत, तर मग तिने आमच्या गावामध्ये एक दाई असते, म्हणजे मागीन वगैरे बोलतात तिला, ती डिलिव्हरी वगैरे करतात, तर त्यांना घेऊन आलेले. माझे बाबा तिला घेऊन आलेले. म्हणजे माझे बाबा अक्षरशः रडत होते मला बघून, सगळे रडायला लागलेले, सगळे मला, माझे दोन्ही भाऊ म्हणजे माझे काका, फक्त माझी आई एवढी शिव्या द्यायची, मी इकडे प्रेग्नन्सीच्या कळा द्यायची, मला त्रास व्हायचा, मी रडायची की मी मरणाच्या दारात त्या दिवशी. आणि माझी म्हणजे जिने मला जन्म दिला ती मला शिव्या घालायची. सांगायचं हे की स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी मी माझी स्टोरी सांगत आहे की माझ्याकडे जर पैसे असते तर मी त्यावेळेस डॉक्टरकडे गेली असते, मी काही केलं असतं.
पण माझ्याकडे पैसेही नव्हते आणि मला कोणाचाही आधार नव्हता. वयही कमी होतं, प्रेग्नेंट होती आणि अवस्था माझी खूप बेकार होती. तर कशीबशी माझी डिलिव्हरी झाली त्या मांगीनं आलेल्या आणि तिला मी आजही विसरत नाही. मी दरवर्षी जेव्हा जाते तिना काही ना काही देण्याचा प्रयत्न करते. आज तिच्यामुळे माझा सूरज एवढा मोठा आहे. तर कशी तरी मी प्रेग्नेंट झालेली, सॉरी, डिलिव्हरी झालेली माझी आणि खूप त्रास झालेला आणि सूरज झालेला. सूरज झाल्यानंतर तो अगदी बारीक होता, कारण मी एकही धनुर्वाताचं इंजेक्शन, म्हणजे कसलंही, म्हणजे कुठलंही इंजेक्शन मला घेतलेलं नाही आहे मी आणि काहीही कुठलीही दवा. त्याच्यानंतर मला ते बोलतात की ते लाडू वगैरे खायचे असतात बायकांना, डिंकाचे म्हणा किंवा कसले जे काही, तेही मी कधी बघितले नाही. ज्वारीची भाकर असायची, डाळीचं पाणी वगैरे काय असायचं ते मी खाऊन सूरजला एवढं मोठं केलेलं आहे. स्टोरी तर सांगते, पण रडायला येतं मला. सॉरी, मला रडायचं नाही. म्हणून मी माझ्या मुलीला जे आहे तिला मी खूप लाडात वाढवलं, म्हणजे खूपच. एकही तिच्यावर म्हणजे मी असं कुठलंही संकट येऊ दिलं नाही की जे माझ्या आईने माझ्यावर आणलं आहे, जे माझ्या आईने मला त्रास दिला आहे. त्याच्यामुळे मी माझ्या मुलीला खूप जपते, खूप. पण आत्ता असं वाटतं की मी थोडं स्ट्रॉंग व्हावं, तिने स्वतःच्या पायावर उभं राहावं, म्हणून मी तिला ह्या सगळ्या गोष्टी करायला शिकवते. स्वतःच्या पायावर उभं राहणं फार चांगलं असतं. तर तो दिवस मला आठवून आत्ता रडायला येतं. तर सूरज गेले ते दिवस, पण आठवणी राहतात. म्हणून कर्म करताना किंवा आपण जे दुसऱ्याला देतो ते कधी रिटर्न येतं. माझे दिवस निघून गेलेत. आज दोन्ही मुलं माझे छान आहेत. बस एवढं सांगेल की आता माझं काहीच राहिलेलं नाही आहे की जे लोक मला नावं ठेवतात, जे लोक मला बोलतात, मला काहीच फरक पडत नाही आहे. कारण त्याच लोकांनी खूप मोठ्या मोठ्या चुका केलेल्या आहेत आणि ते माझ्याकडनं काय अपेक्षा करतील. बस त्याचमुळे मी गौतमवर आणि सूरज, गौतम आणि संतोषवर जास्त प्रेम करते. कारण संतोषने मी एवढं वाढवलं सूरजला की मी त्याला नेहमी बोलते की तुझी आई संतोष आहे. जेव्हा उठायचा संतोष त्याचा चेहरा बघून कामाला जायचा, त्याचा चेहरा अगोदर बघायचा गौतमसुद्धा. आणि एवढं की जे बाळोते वगैरे असतात तोही संतोष गौतम धुवायचा. जे लहान मुलांचे जे असतात ते मला हात धरून न्यायचे, मला डॉक्टरकडे घेऊन जाणं. त्याच्यानंतर मग माझी केअर खूप घेतलेली संतोषनी आणि गौतमनी. माझ्या आईनी नाही घेतली, माझ्या बाबांनी आणि संतोषनी. मला जे काही पथ्य असतं, जे काही असतं ते गौतमनी करण्याचा प्रयत्न करायचे, झाडू मारायचे, घरातले कामं करायचे. आणि मी तिसऱ्या दिवशी विहिरीचं पाणी काढलेलं, कारण आमच्या घरामध्येच विहीर आहे.
तर माझी आई बोलायची की हो आता तिचं करत राहायचं, म्हणजे काय काय आता माझी आई गेली, मला तिचं काही वाईट करायचं नाही आहे, बोलायचं नाही तिच्याबद्दल. ती तिच्या ठिकाणी कदाचित चांगली असेल, कारण तिला हे बघायचं असेल की मी स्ट्रॉंग बनावं म्हणून. तिचं प्रत्येक आईचं काय ना काही काय ना काही असतं. तर तिचं एक उद्दिष्ट असेल की मी घराच्या बाहेर पडावं, मी स्ट्रॉंग व्हावं, मी जग बघावं. शिकवण्यासाठी पण मला बोलत असेल, ती अशी वागत असेल. तर मी खरंच स्ट्रॉंग बनलेली आता, खूप स्ट्रॉंग बनलेली आता. मला मी मी कोणालाही हरत नाही आता. तर सॉरी, माझे भाऊ आत्ता एक बदलला छोटावाला, पण मोठा भाऊ जो आहे तो माझा अजूनही जसा आहे तसाच आहे. पहिले तो तसाच होता आणि आताही तो तसाच आहे. आणि मी त्याला घाबरते सुद्धा, जरी तो माझ्यापेक्षा वयाने लहान आहे, पण मी गौतमला फार घाबरते. संतोष मी खूप माया केलेली, म्हणजे स्वतःच्या मुलासारखी मी माया केली. तोही चांगला आहे, पण लग्नानंतर काही गोष्टी होतात, तर ते त्यांनी केल्या नसतील किंवा काय जे काही असेल ते. तोही आणि मी एका फ्रेंडसारखं वागायचो. कुठे जाताना तिघं असायचो, मी, सूरज आणि संतोष गाडीवरती. माझी स्टोरी. ज्या पण मुली आहेत, माहिती नाही कोण मुली माझ्या व्हिडिओ बघत असतील, नसतील बघत, वडील असतील कोणी, भाऊ असतील किंवा कोणी असेल ज्यांना मुलगी असेल, तर बस मी या व्हिडिओच्या मार्फत एवढं सांगेल की ज्या पण आपल्या मुली असतील त्यांना स्ट्रॉंग बनवा, स्वतःच्या पायावर दोन पैसे कमवतील असं बनवाच बनवा. पैशाशिवाय काहीही नाही, काहीही नाही. तुम्ही कितीही म्हणजे आईवडील जरी असतील ते तुमचे एक दिवस साथ सोडून देतात, नवरा असेल तेही, आणि प्रेम करणारा किती जवळचा असेल तर काही ना काही कारणाने तो दूर जातो, तुमच्यामध्ये कमिया काढतो, म्हणजे बरेच काही अशा गोष्टी घडतात. तर प्रत्येक महिलांनी खरं तर पैसे कमवण्याचं काहीतरी साधन करावं. दुःख आहे, सुख आहे, काहीही आहे, शेवटी पैसे कामी येतात, माणसं कामी येत नाहीत. तर त्यावेळची जी वेळ होती माझी, आणि हा सेकंड टाईमचं असं झालं होतं की सुरत झाल्यानंतर तो बारीक होता आणि त्याच्या मानेला असं गाठ वगैरे काहीतरी होती त्यावेळी, आत्ता तर नाही आहे.
किती वाजले बाळा? किती वाजले?
त्यावेळेसही मी जेव्हा डॉक्टरकडे गेलेली, कारण तो खूप आजारी पडलेला, तोही क्षण मला अजूनही आठवतो.
एवढा वेळ झाला?
पेरणी चालू होती, घरी कोणीच नव्हतं, त्यावेळी मोबाईल काही नव्हते.
जेवून घे तू. भाजी पण झाली, हे पण झालंय फ्राय हे आपला काय चिकन पण फ्राय झालंय आणि.
तर रिक्षावाले होते, मला सपोर्ट करायचे, कारण सगळे ते माझ्या हजबंडचे फ्रेंड असल्याकारणाने मला प्रत्येकजण गावातले लोकं सपोर्ट करायचे. मी जेव्हा मुलाला घेऊन रडत रडत गेलेली डॉक्टरकडे, तर एकाने रिक्षा थांबवलेला आणि ते मॉमेडियन होते.
रिक्षा थांबून मला आणि मुलाला, कारण मला वाटतं सूरजला निमोनिया झाला होता आणि मला काहीच कळत नव्हतं की निमोनिया काय असतं, मुलांना कसं सांभाळायचं. माझी आई नसायचीच माझ्या जवळ, एकटीच जे काही करायचे सूरजचं मी एकटीच करायची. माझे बाबा, माझे दोन भाऊ करायचे, माझे काका करायचे. माझ्या काकांनी फार सांभाळलं, काकू वगैरे ह्यांनी पण. आत्या-बित्या माझ्या त्याही असायच्या. माझ्या आई सोडून सगळ्यांनी मला सपोर्ट, गावातल्या लोकांनी सपोर्ट केला मला. पण माझी आई माहिती नाही तिला काय होतं तिच्या डोक्यामध्ये, तर तिने कधी मला म्हणजे सपोर्ट नाही केलेला.
जेवून घे मग ये.
तर सूरज म्हणजे मरणाच्या दारातनं वाचलेला सूरज. मी अक्षरशः त्याला मला वाचवायचंच होतं कुठल्याही प्रकारे, की माझं एकच असायचं की माझं काही झालं तरी चालेल, म्हणून मला सूरजला वाचवायचं आहे आणि त्याला मोठं करायचं आहे आणि करून दाखवायचं आहे.
आणू का तिकडे तुला वाढून?
माझ्या आईच्या लाख शिव्या मी खायची.
हा शामी.
माझ्या बाबांना पण ती कधी कधी भडकवायची. आज माझ्या सूरजला बघून आणि नंतर झालं हे की मुलगा झाला आणि तीच चेंज झालेली मुलगा झाल्यावर. सूरजची आणि तिची अटॅचमेंट वाढलेली, जे की तिने कधी माझ्यावर प्रेम नाही केलं तेवढं ती प्रेम सूरजला करायला लागली. प्रत्येक गोष्ट त्याला द्यायला लागली आणि मी तिच्याकडे सोडून द्यायची मग, कारण माझं इंटेन्शन होतं जाऊ दे करते ना ती प्रेम. नंतर नंतर असं झालेलं की त्याला थोडं जर मी काही ओरडले किंवा थोडं जर मी काही केलं की ती ती मला ओरडायची की त्याला मारू नकोस, त्याला बोलू नकोस, म्हणजे असं झालेलं. आणि खरंच त्यांनी मग सूरजवर एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं. माझे बाबा त्याला खांद्यावर घेऊन फिरायचे, काका बिका, आणि तो आजही लाडात आहे.
घे ना ते घेते घे.
फक्त 3-4 वर्षामध्ये संतोषचं काही जे वागण्याची पद्धत आहे ती थोडी बदलली, पण
त्याला ते नको देऊ, तू व्हेजिटेबल नको ना तुला. हे घे, तू पण हे घे ना.
खूप प्रेम केलं सूरजवरती. आणि माझी आई
खूप छान आहे बघ, तू घेऊन ये, बघून तर हे कर.
<laughs> खूप कडक होती, म्हणजे खूपच की भीती वाटायची मला तिची.
हे बघ, आणि ते तुला जशी आवडते त्या टाईपची केली मी, लसूण वगैरे टाकून.
पण आज तिच्यामुळेच मी स्ट्रॉंग बनलेली. आज
त्याच्यावर टाकत असतात का कधी पाहिलंय का?
कोणालाही घाबरत नाही आणि मला फरक पडत नाही. कुठलंही काम असेल, कुठलंही संकट असेल तर ते
अगं शिजलं, अशी काय करते? उलट मी याला अशी क्रश हे केलं, हे बघ.
निभवते मी, मग ते कुठलंही का असे ना. कठीण होतं शहरामध्ये मुलांना सगळ्या गोष्टी देणं सहज सोपं नसतं, कारण कोणीच कोणाला एक रुपयासुद्धा देत नाही तसं.
दिसतंय मला. चपाती घे.
आणि जे लोकं बोलतात ना, ते लोकं काही ना काही इंटेन्शनने तुम्हाला जुळलेले असतात. निस्वार्थपणे कोणी तुम्हाला जुळत नाही, त्यांना काहीतरी हवं असतं आपल्याकडनं.
तेवढी चपाती घे, आणखी घे.
हां, काही लोकं हे बोलत असतील की प्रॉपर्टी घेतली का तुझ्याकडनं, पैसे घेतले का तुझ्याकडनं, तुझ्याकडनं आम्ही काय घेतलं आहे. प्रॉपर्टी आणि याच्यापेक्षा इज्जत महत्त्वाची असते आणि ती करोडोची इज्जत असते. ते घेऊन तुम्ही निलाम करून काहीही न देता निघून जातात आयुष्यातनं, तर ती इज्जत तर कधी परत येत नाही. तुमचे पैसे काय, तुमच्या इज्जतीपुढे पैसे काहीच नाही. पण तुम्ही कोणाच्याही मजबुरीचा फायदा घेऊ नका. आणि हे एक नक्की करा की तुमच्यामध्ये धमक असेल, तुमच्यामध्ये समाजामध्ये घेऊन फिरण्याची धमक असेल तरच कोणाच्या जवळ जा. उगाचच आमची बायको आहे आणि आमचे नातेवाईक आहे आणि आमचं हे आहे आणि आमचं ते आहे म्हणून तुम्ही कोणाच्या जीवाशी खेळू नका. खूप श्राप लागतो आणि त्या त्या बाईचा तर खूप लागतो जी विधवा आहे. आणि तुम्ही स्टोऱ्या बनवता की एनिवे, तर माझा व्हिडिओ मी इथे संपवते.
आता वाटते केस हे करून सुकतील ग शामी.
आणि मला फ्रंटला खरं तर फ्रंट कॅमेऱ्यानेच मला बोलायचं होतं, पण मला रडायला येत होतं. माझा चेहरा दाखवण्याची माझ्यामध्ये हिंमत नव्हती.
खूप लांब लांब केस होते माझे.
ही स्टोरी तर मी शेअर केलेली तुमच्या जोडीला, पण त्यातले काही असतील माझेच की मला नावं पण ठेवतील, मला शिवी पण देतील, मला टॉर्चरही करतील, पण मला चालेल, मला फरक पडत नाही.
हो का? आज केस धुतले आणि दिवसभर केस पण नाही विंचरले. दिवसभर कामातच होते मी. आत्ता आता उद्याच मला हे करावं लागेल.
जे आहे ते आहे, जे झालं आहे ते झालं आहे. तुम्हाला राहायचं असेल माझ्या जोडीला राहू शकता, नसेल राहायचं तर तुम्ही म्हणजे तुम्ही मला सोडून जाऊ शकता. मी एवढंच बोलेन, कारण मी कोणावरही जबरदस्ती करणार नाही आहे. ज्यावेळेस मला गरज होती त्यावेळेस मला साथ नाही दिली, आता काय माझी वेळ निघून गेलेली आहे. आणि
कशी झाली ग?
मीही असं दाखवते आता की ठीक आहे,
पण त्याच्यामध्ये मी काहीच ॲड नाही केलं. जशी ती आणली ना चिकन तशीच फ्राय केलेली.
तर तुम्ही मला तसं ट्रीट करताय तर मी शिकले,
म्हणजे काही लावायची गरज नाही त्याला ना.
बघितले मी. डान्ससाठी दुसरं कोणी असतं, फिरायला दुसरं कोणी असतं, समाजामध्ये दुसरं कोणी असतं, नातेवाईकामध्ये कोणी दुसरं कोणी असतं. तर जर मुलगी स्वतःच्या पायावर उभी असेल तर कोणी तिचा फायदा घेऊ शकत नाही, कारण तिच्याकडे पैसे असतात, तिला कोणाकडे जायची गरज पडत नाही.
सूरज नाही आला ग अजून? सूरज आला नाही अजून.
ती म्हणजे मुलं जर असतील आणि विधवा जर असेल तर तिला खरंच खूप प्रेम द्या.
11 वाजले
सिंगल असेल किंवा सिंगल नाही सॉरी सेपरेट असेल आणि मुलं असतील तर जरूर सपोर्ट करा, कारण तिच्याकडे जीव देण्यापलीकडे काही पर्याय उरत नाही.
वाजले किती आता?
कारण जर घरातले साथ देत नाहीत तर बाहेरचे काय देतील? बाहेरचे तर टपलेले असतात की कोणी तिच्या जवानीवर टपलेलं असतं, कोणी तिच्या सौंदर्यावर टपलेलं असतं, कोणी फायदा घेण्यासाठी. कारण जे तो येतो फक्त ते स्वतःच्या सेक्सुअल रिलेशन हे हवं असतं आणि ते झालं आहे की मनातनं उतरलं आहे की मग लोक काय करतात, सॉरी स्पष्ट बोलते, हा स्पष्ट बोलल्यावरही मला काही लोकं नाव ठेवतील, मला माहिती आहे. पण ते झालं एकदा की मग त्यांना समाज दिसतो, नातेवाईक दिसतात आणि मुलं दिसतात. पण ते कधीही तुमच्याकडे असे येणार नाहीत की नाही आम्ही तुझ्यासाठी स्टँड घेऊ, नाही होणार. त्याच्यामुळे तुम्हीच तुमच्या मुलीची काळजी घ्या, तुम्हीच तुमच्या बहिणीची काळजी घ्या, तुम्हीच तुमच्या जे जे कोणी तुमचे नाते असतील तर त्या बाईचा सपोर्ट करा, जेणेकरून तिला जीव द्यायची वेळ येणार नाही. कारण बऱ्याच महिला अशा आहेत की त्या सांगत नाहीत आणि जीव देतात. मुलं उघड्यावर रस्त्यावर हे करतात, त्या लोकांना फरक पडत नाही, जे फायदा घेऊन जातात फरक पडतो त्यांच्या मुलांना. तर <laughs> ही माझी जीवन कहाणी आहे. बऱ्याच कहाण्या आहेत अशा, खूप काळ्या रात्र आहेत की ज्या आयुष्यामध्ये येऊन गेलेल्या आहेत आणि आता काय वेळ नाही निघून गेलेली, आता काय फरक पडत नाही. बस मुलं जे आहेत ते चांगल्या मार्गाला लागोत, इमानदारीने जगोत आणि कोणाकडेही प्रयत्न तर असतो माझा की, पण खूप वेळा विचार करून पण काही गोष्टी होत नाहीत. एकटी बाई करून करून किती करणार, किती लढणार. तर मी माझ्या काकाचे, खूप माझ्या काकांच्या लाडकी आजही आहे. माझ्या काकांचे संस्कार माझ्यावर आहेत. काही संस्कार, काही ज्या मी चुका केल्यात.
उपमा खातेस की पोहा खातेस? काहीच नाही. मग.